नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घेवड्याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता या घेवड्याच्या शेंगा स्वच्छ आपण नीट करून धुवून घेतलेल्या आहेत. याची आपल्याला आता सुकी भाजी बनवायची आहे. या शेंगाची भाजी बनवत असताना सुरुवातीला शिजवून घेऊन पण नंतर फोडणी देतात, परंतु या शेंगा थोड्याशा कवळ्या होत्या म्हणून मी डायरेक्ट याची फोडणी करून घेणार आहे. गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे, त्यामध्ये साधारणतः 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल छान असं गरम झाल्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्याच कुटून घेतलेल्या आहेत, त्या आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायच्या आहेत. लसूण हलकासा ब्राऊन झाल्यानंतर एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. इथे मी फोडणीसाठी जिरे किंवा मोहरी वापरलेले नाही, ज्यांना ते आवडतं त्यांनी ते वापरू शकता. कांदा तेलामध्ये 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर छान असा ब्राऊन झालेला आहे. आता आपल्याला तिथं कांदा लसूण मसाला घालायचा आहे. इथे 2 चमचे कांदा लसूण मसाला मी घातलेला आहे, तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. स्वच्छ धुवून मोडून घेतलेली शेंग त्यामध्ये परतून घ्यायची आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला पाणी घालायचं नाही, आपल्याला सुरुवातीला ही शेंग वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून घेतल्यानंतर त्यावरती झाकण ठेवून मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिटांसाठी शिजू द्यायचे आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर थोडंसं मी परतून घेतलेलं आहे. मंद गॅसवरती 2 ते 3 मिनिटांसाठी या भाजीला आपण वाफ देऊया. 2 ते 3 मिनिटांनंतर झाकण काढून थोडंसं परतून घ्यायचं आहे. पाणी न घालता थोडा वेळ शिजवून घेतल्यानंतर इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. साधारणतः अर्धा कप त्यामध्ये पाणी घालायचं आहे. तुम्हाला भाजी जर सुकी बनवायची असेल तर तुम्ही अर्धा कप पाणी घालू शकता. आणखी झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी शिजू दिलेलं आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून आपण थोडंसं हलवून घेऊया.
भाजी छान अशी शिजलेली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. ही भाजी बनवत असताना कोणतेही मसाले वापरलेले नाहीत, म्हणून त्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. वरून स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. सर्व एकत्रित छान असं मिक्स करून झाल्यानंतर भाजी आपली एकदम कोरडी झालेली आहे, भाजी शिजलेली आहे. इथे आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून झाकण ठेवून मी साधारणतः 2 मिनिटांसाठी भाजी तशीच राहू दिलेली आहे. सकाळी घाई गडबडी टिफिनसाठी तुम्हाला जर ही भाजी बनवायची असेल तर पटकन होती. कमी साहित्यात बनवलेली आहे तरीही चवीला अप्रतिम लागते. भाजी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ही भाजी तुम्ही भाकरी, भात, चपाती कशाबरोबरही खाऊ शकता. अशा पद्धतीने घेवड्याची सुकी भाजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.